शॉर्टकट श्रीमंत होण्याच्या भानगडीत अनेक लोकांनी शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला. शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवून त्यांच्या पदरी अपयश आलं. कोणी नातेवाईकडून कडून पैसे इन्व्हेस्ट करून घेतले होते, कोणी मित्रमंडळीकडून पैसे इन्व्हेस्ट करून घेतले होते, कोणी घरावर, कोणी प्रॉपर्टीवर लोन करून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले आणि हे सर्व पैसे एका क्षणात धुळीत मिळाले. असे अनेक हजारो लोकांचे कॉल्स, मेसेज हा प्रॉब्लेम घेऊन माझ्या संपर्कात लोक येत आहे. शेअर मार्केटमुळे अनेक लोक लॉस झाली, अनेक लोकांवर आत्महत्या करण्याची वेळ आली, अनेक लोक डबघाईच केले, अनेक लोकांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, ही परिस्थिती आहे मित्रांनो. शेअर मार्केटमध्ये तेच लोक यशस्वी होतात ज्यांच्याकडे प्रॉपर नॉलेज आहे. 99% लोकांमध्ये फक्त 1% लोक शेअर मार्केटमध्ये यशस्वी होतात. प्रत्येक माणूस शेअर मार्केटमध्ये यशस्वी होऊ शकत नाही. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवलाय किंवा गुंतवायचा विचार करताय तर मित्रांनो, ही वेळ सुद्धा तुमच्यावर येऊ शकते. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवून त्याचं प्रॉफिट जर तुम्हाला हवं असेल तर योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला, प्रॉपर गाईड आपण करणार आहोत, आपण करतोय. अनेक लोकांना यश सुद्धा मिळालंय. तो पैसा कुठे इन्व्हेस्ट करायचा, कधी इन्व्हेस्ट करायचा, त्यासाठी योग्य मार्गदर्शन, योग्य गाईड, प्रॉपर सल्ला मी देणार आहे. तुम्ही जर हा विचार करताय तर बायोमध्ये माझा नंबर दिलेला आहे, माझ्याशी संपर्क करा. तुमची समस्या व्हॉट्सअपद्वारे लिहून पाठवा, मी आपणास योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन देणार आहे. गरजूपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, आवर्जून मला फॉलो करा. तसेच अशाच नवीन महत्त्वाच्या माहितीसाठी माझ्या याच नावाने सुरू असलेल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा भेट द्या. धन्यवाद.